हाय, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व ताई, दादा, मावशी, काका, आजी, आजोबा आणि चिल्ल्या पिल्ल्यांना. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुमच्या तयारी करून चालली आहे केंद्रामध्ये आणि त्यानंतर आम्ही ते चांदवडच्या देवीच्या दर्शनाला देखील जाणार आहोत. पण मी तुमच्यासोबत केंद्रामध्ये गेल्यानंतरचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर चला मग भेटूया केंद्रामध्ये. तर आमच्या इथे स्वामी केंद्र कसं आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, खूप दिवस झाले मी देखील केंद्रामध्ये गेलेली नाही, परंतु मनात इच्छा होती आज केंद्रात जायचं म्हणून. नवरात्रीमध्ये स्वामींचं दर्शन होणं हे तर माझ्यासाठी खूपच महत्त्वाचं होतं. पण मिस्टर हो म्हणतील की नाही याचं जर देखील टेन्शन होतं, कारण पुढे जायला वेळ व्हायला नको म्हणून. परंतु तेही फायनली हो म्हटले आणि आम्ही आता आलो आहोत केंद्रामध्ये. तर चला बघा, हे केंद्र आमचं स्वामी केंद्र किती छान आहे बघा. किती सुरुवातीला इथे सर्व साईडने पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे आणि इकडे चप्पल स्टँड आहे. तर प्रथम आपण केंद्रामध्ये एंट्री केल्यानंतर इथे चप्पल स्टँडच्या तिथे सर्वांनी चपला काढायच्या आणि त्यानंतर त्या साईडला पाण्याची टाकी देखील आहे, तिथे सर्वांनी हातपाय धुवायचे आणि मग पुढे जायचं. तर बघा ना, किती छान देवाच्या ठिकाणी आपण म्हणतो की हातपाय धुणं काय इतकं विशेष असतं का, पण नाही मैत्रिणींनो, खरंच आपण कुठून कुठून जाऊन येतो, किती कुठल्याही ठिकाणून जाऊन येतो कधी कधी. तर मग अशा वेळेस आपण हातपाय धुणं देखील ते गरजेचं असतं ना. मग पहिले कुठल्याही देवाला म्हणा, कुठेही जाताना हातपाय धुवूनच गेलं पाहिजे. तर त्यासाठी देवाच्या ठिकाणी बघा, प्रत्येक देवाच्या ठिकाणी पाण्याची टाकी असते, आपले म्हणजे हात आणि पाय स्वच्छ करण्यासाठी. आधी हातपाय स्वच्छ असावे, त्यानंतर मनही प्रसन्न असावं. तर आज मला देखील खूप छान वाटलं केंद्रामध्ये गेल्यानंतर. तर हे बघा, इथे आमच्या केंद्र, इथे आपल्या पिंपळगावच्या केंद्रामध्ये मस्त असं इथे औदुंबराचं खूप मस्त मोठं झाड आहे. त्यानंतर इथे खाली शंकराची पिंड आहे, त्याचं सर्वप्रथम दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग आता आम्ही मध्ये मंदिरामध्ये दर्शनासाठी निघालो. तर आम्हाला जरा घाईच होती, त्यामुळे जरा इतका तुमच्यासोबत शांततेत व्हिडिओ काढून तो पण शेअर नाही करता आला मैत्रिणी, कारण पुढे देवीच्या दर्शनासाठी जायचं होतं, त्यामुळे जरा वेळ होत होता म्हणून. तरी पण मिस्टर हो म्हटले, हे माझ्यासाठी खूप म्हणजे खूप छान वाटलं, मन प्रसन्न झालं केंद्रात येऊन. खरं तर देवाची इच्छा असेल ना तर आपल्या मनाची इच्छा आपोआप पूर्ण होते. तर हे बघा, किती छान असं मध्ये शेड वगैरे केलेलं आहे. आतमध्ये मंदिर पण खूप छान आहे मैत्रिणींनो. इथे घंगाळा ठेवलं आहे, त्यामध्ये फुलं वगैरे ठेवतात तिथले ते भावून ते रोज. आणि दोन्ही साईडला असे हत्ती आहेत. आणि आतमध्ये बघा आता हे मंदिर, इथे बाया बसलेल्या होत्या पूजेसाठी. दोन्ही साईडनी जागा आहे, मध्ये दरवाजा वगैरे आणि इथं आपले स्वामी ते बघा. तर हे बघा, मस्त स्वामींची किती छान मूर्ती बघा, अगदी मनात भाव होऊन जातो. म्हणजे आपण जेव्हा ही मूर्ती बघितल्यानंतर खूप छान वाटलं, दर्शन घेतले. आणि आता आम्ही बाहेर निघालो, बाहेर बघा असे कारंज्यांची सोय केलेली आहे. तर आता म्हणजे ते कारंज्यांचं आताच काम झालेलं आहे, अजून ते सुरू नाही झालेलं, पण खूप छान इतकं मस्त असं केंद्र आहे पिंपळगावचं आमचं. आज खूप मन प्रसन्न झालं स्वामींचं दर्शन झाल्यानंतर.
आणि मनात खूप आनंद वाटला की मनात इच्छा असेल ना तर देवाचं दर्शन आपोआप घडतं मैत्रिणींनो. खरंच पुढे आम्ही निघालो आहोत रेणुका देवीच्या दर्शनाला. तर नवरात्रीमध्ये देवीचे दर्शन तर घडलेच पाहिजे, पण त्या अगोदर आपल्या स्वामीचं दर्शन होणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं, कारण स्वामी हे देखील देवीचंच रूप आहे. मग आधी तर त्यांचं दर्शन घ्यायला हवं ना. आज ती इच्छा पूर्ण झाली, मनात खूप आनंद वाटला, मन प्रसन्न झालं. तर चला मग तुम्हाला देखील कसं वाटलं आपलं स्वामी केंद्र नक्की कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि पुढचा व्हिडिओ मी चांदवडच्या देवीच्या दर्शनाचा तुमच्यासोबत शेअर करेल, तर नक्कीच कोणाला बघायला आवडेल कमेंटद्वारे कळवा.
धन्यवाद. आणि
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.